नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज बारा जानेवारी दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच बारा आणि तेरा जानेवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम पाहायच्या गेल्या तर वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजेच पश्चिमी आवर्त हा या भागात आलेला आहे आणि उद्या हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येणार आहे. त्याच्यामुळे उद्या आणि परवा हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावर सध्या कोणतीही सिस्टीम सक्रिय नाही आहे. त्याच्यामुळे पावसाची शक्यता दक्षिण भारतात, मध्य भारत आणि पूर्व भारतात कोणत्याच भागातून नाही आहे. आपल्या राज्याबद्दल जर पाहायचं गेलं तर राज्यात हळूहळू आता रात्रीचं तापमान कमी होईल आणि दिवसाचं तापमान वाढेल. म्हणजेच दिवसा तापमानात वाढ होईल, म्हणजेच उन्हाची तीव्रता वाढेल आणि गरमीसुद्धा जाणवेल. रात्रीची थंडी हळूहळू वाढणार आहे. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजेच बारा आणि तेरा जानेवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. थंडीबाबत आणि तापमानाबाबत पाहायचं गेलं तर दिवसाचं तापमान राज्यात कोकण विभाग, मुंबई विभाग तसेच दक्षिण महाराष्ट्र या भागात वाढलेलं दिसून येईल. थंडी रात्रीच्या वेळात उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र या भागात थंडीचं प्रमाण काहीसं वाढलेलं जाणवेल. त्याच्यानंतर पुढील दोन दिवसात दक्षिण महाराष्ट्रात सुद्धा रात्रीची थंडी जाणवेल आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या भागात दिवसाचं तापमान हळूहळू वाढणार आहे आणि पावसाची शक्यता आज आणि उद्या कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजेच बारा आणि तेरा जानेवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.